ग्रामदैवत जगदंबा मातेच्या नवरात्रोत्सवाची सांगता पारंपरिक पद्धतीने विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या दिवशी करण्यात आली. यावेळी वणी शहरात विविध धार्मिक विधी, पालखी मिरवणूक आणि सीमोल्लंघनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दसऱ्याच्या पूर्वसंध्येला जगदंबा माता मंदिरात शतचंडी यज्ञासह विविध पूजा करण्यात आल्या. रात्री बारा वाजता प्रतिकात्मक कोहळ्याचा बळी देऊन प्रथा पाळली गेली. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली. संध्याकाळी देशमुख वाड्यातून देवीची पालखी काढण्यात आली. पालखी मिरवणूक सवाद्य गजरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात सीमोल्लंघनासाठी काढण्यात आली. यावेळी शिंपी समाजाची पालखी सहभागी झाली होती. आपट्याचे झाड उभे करून विधिवत पूजा करून सोनं लुटण्याची प्रथा पार पडली. कोहळ्याच्या प्रतिकात्मक बळीची परंपरा जपण्यात आली. यावर्षी पालखीचा मान गणेश देशमुख यांच्याकडे होता. कोहळ्याचा प्रतिकात्मक बळी प्रथम चंद्रवदन देशमुख यांनी तर दुसरा रणजित देशमुख यांनी दिला. या प्रसंगी शहरातील सर्व स्तरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. N C N न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.